मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये खरी बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे बोंगोलीकरांचा रावले आणि त्याच्या जोडीला पळाला बुलेट. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
मंगेश पापड.
बरं, काय सांगाल दादा, आज कसं काय राहुले आणि बुलेटचा कसं काय पायरा करण्यात आला होता?
गाडी ह्या जांदवर बी पळालेली.
हां.
तिथं बी गुलाल भेटला, 3 नंबर केला.
बरं बरं.
आज
पिवळं वादळ म्हणून का म्हणायला लागले त्याला काय?
पिवळं वादळ म्हणजे पिवळं वादळ लकच आहे आम्हाला.
बरं बरं.
ज्या ज्या ठिकाणी हे पिवळं करून गेलं तिथं गुलालच घेतलेला आहे.
गुलाल. आणि इथून मागं कोणतीही जोडीनं कुठं गुलाल केला?
कटफळला 3 नंबर केलता.
कटफळला 3 नंबर केला होता आणि पुन्हा तोच परत जोड पळाला.
हो, तोच पुन्हा परत जोट्या झाला आणि आज एक केला.
हां, बरं बरं. आज गाडी कुणी चालवली दादा?
गणेश ड्रायव्हर दांगोडीकर,
गणेश ड्रायव्हर दांगोडीकरांनी गाडी चालवली. सुट्टी मेकर कोण कोण होतं?
किरण शेट,
किरण शेट होते आणि दुसरं भोसले एक होते.
भोसले.
बरं बरं.
हो, मैदान खूप छान झालं.
मैदान कसं झालं दादा? पळायला रान कसं होतं आणि पल्ला?
कटना एक नंबर. पल्ला बी छान होता.
बरं.
म्हणजे कसं उराटी असल्यामुळं उराटी पल्ल्याला बैल पळतो जास्त ना.
ह्या कुठल्या खांदी हा?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
7 तारखेला भोरला.
7 तारखेला बोरला जे मैदान आहे त्यात, आणि 7 नंतर 11 परत बोरलाच.
हो, 11ला परत भोरलाच.
बरं बरं. आणि काय अजून बाकी काय सांगाल ह्याच्या पैरेकरीविषयी काय सांगाल, बुलेटच्या विषयी?
तो बी बैल खूप छान बोलतो, काही विषय नाही त्याचा बी.
हां, बरं बरं. आज किती गाड्या आल्या होत्या दादा जवळपास?
350 400 गाडी एक नंबर.
350 गाडीमध्ये तुम्ही एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
आनंद आहे ना.
हां, ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल? ड्रायव्हरची पण बरीचशी चर्चा झाली होती, काय झालं होतं नक्की?
ड्रायव्हर म्हणजे आता कसं आहे, गणेश ड्रायव्हर 2-3 म्हणजे आपली कायम गाडी आणतोयच, पण नाही का आज गाडीला गॅस वेगळाच लागलेला, त्यामुळं काही चर्चा तर होणारच ना.
हां, बरं बरं बरं. गटाला कितव्या गटातनं पळाला?
गटाला 25व्या गटात 5वं, सेमीला 7वं, 7व्या सेमीत 3 नंबर तास, 5व्या तास.
कितवा तास? सेमीला कितवी? हां, 3 नंबर तास. कितव्यातनं पळाला? 5व्या तासातनं पळाला.
हो,
बरं बरं. बाकी अजून काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान केलं आयोजकांनी? मैदान कशा पद्धतीनं आयोजकांनी पार पडलं?
ते संघटनेच्या नियमानुसार पार पडलं.
हां, कसा आगामी पुढच्या वर्षी इथं मैदान झालं ते येणार का पळायला दादा?
येणार
आणि काय सांगाल अजून रावल्याच्या विषयी, कलरच्या विषयी काय सांगाल? कलरची लय चर्चा झाली.
काय, ज्या ज्या ठिकाणी पिवळा करून गेलो तिथं गुलालातच राहिलोय आपण.
हां
पहिलं बी आदतपणात जिथं जिथं गुलाल झालाय ना पिवळ्या कलरमध्येच झालेला आहे,
हां, म्हणजे आता पुढे इथून पुढे सगळ्या मैदान
पिवळा दिसणार तो.
चालतंय. चला दादा, शुभेच्छा. आणि तुमचा आज राहुल्या आणि बुलेटची जोडी जबरदस्त पळाली. पिवळं वादळ राहुल्या आणि बुलेट ह्या जोडीची खूप चर्चा झाली. कटफळच्या मैदानात सुद्धा तुम्ही गुलालाचे मानकरी ठरला होता. काय सांगाल या जोडीच्या विषयी दादा?
गाडीचं म्हणजे आपला बुलेट आहे ना, खालून 400 फुटात गाडी फुल लावतो आणि वरती राहुल्या आहे ना, पुढं अख्खी गाडी ओढतो, त्यामुळे गाडी आपली नरमादी पळती, त्यामुळं गाडीला लई स्पीड लागतो.
हां, बर बर. हां, कस बरं, कसा काय पायरा करण्यात आला होता कटफळच्या मैदानात पण कसा पायरा झाला आणि इथं पण कसा झाला पायरा?
कटफळचा पायरा आपल्या बंधूनेच केला होता रात्रीचाच, म्हणजे नाही का अचानकमध्ये झालता आणि आजचा पायरा पण अचानकमध्येच झाला होता.
हां, बरं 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 बरं. आणि तुम्ही आज 300 350 गाड्यांमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलाय, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
काय ना, आता वाटलं होतं थोडंफार, कारण बरेच दिवस झालं गुलाल पण नव्हता.
हां,
बरेच जण म्हणले संपलाय बैल, पण नाही का, आणि आता झालं, दाखवलं बैलाने करून.
बरं बरं. गाव कुठलं तुमचं दादा?
डोंजे.
डोंजे.
हो.
बरं बरं. आणि आज गाडी कुणी चालवली, चालक कोण होता गाडीवर?
गणेश ड्रायव्हर म्हणून होते दांगवडीचे.
गणेश ड्रायव्हरची सेमीला लय जबरदस्त चर्चा झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
हा, गाडी एक नंबर आणली गणेश ड्रायव्हरनी.
हां, आणि दुसरं म्हणजे दादा, आजचं मैदान कसं होतं पळायला?
मैदान रान चांगलं होतं, कारण आपल्या बैलांना दोन्ही पण, रावल्याला पण आणि बुलेटला पण मोठा पल्ला म्हणलं ना तर आपण ही गाडी 100% हाणतो, जाईन तिथं.
1000 प्लस पल्ला होता, थोडंसं 10-20 जास्त असेल इकडे तिकडे, तर कटफळला पण 1000च्याच दरम्यान होता मला वाटतं पल्ला, त्याच दरम्यान होता, 950 1000च्या दरम्यान होता आणि आज सुद्धा तोच होता.
हो. हा, मोठ्या पल्ल्याला आपली गाडी लय पळती राहुलची बुलेट. हो. हा,
तर आगामी नियोजन काय राहुले बुलेटचं?
बुलेटचं तर अजून नाही काय, पण 7 तारखेला आहे नियोजन.
7 तारखेला बोरमध्ये, बोरमध्ये 7 तारखेला आहे.
बोरमध्ये आहे 7 तारखेला.
आणि ह्याच्याविषयी, राहुल्याच्या पिवळ्या कलरविषयी काय सांगाल?
काय आम्ही पण सकाळी बघितला, आम्हाला पण नाही का, कारण पहिला बैल पळवायचे ना ते, तर पहिले तसं करायचे, पण मी सकाळी बैल बघितला, पण मला वाटलं नव्हतं राहुल्या आहे तो.
हां हां, बरं बरं, हां हां,
नंतर बघितलं, म्हणलं राहुल्याचे.
राहुल्याचे म्हणजे ते जवळ गेल्यानंतर का लक्षात आलं.
हां हा,
बरं, फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर होती.
एक नंबर आहे ना पळायला?
हो.
बरं बरं बरं. आणि आज सुट्टी मेकर कोण कोण होतं?
सुट्टी मेकर मी स्वतःच करतो बुलेटची.
स्वतः मालक स्वतः सुट्टी मेकर. बरं बरं.
<laughs>
का बरं स्वतःच करता दादा?
तो बैल धरूनच देत नाही कोणाला, शांत थांबतच नाही.
बरं बरं. आता सुद्धा मित्रांनो, आता सुद्धा वातावरणात हवेचा जोर जास्त आहे, त्यामुळे आम्ही या गाडीच्या अपोजिट साईडला घ्या म्हणलं, कारण माईकमध्ये हवा जास्त जाते, आवाज व्यवस्थित येत नाही.
हां,
तरी त्यांना एकट्याला ऐकला, एवढे 5-6 जण होते त्यांना सोडून नाही दिलं, पण ह्यांनी नुसता कासरा धरला तरी लगेच ऐकून इथं आला.
नाही, तो माझ्याशी मलाच ऐकतो.
त्याच्या हातावरतीच बैल आहे.
बरं बरं
मैदानात त्यालाच धरून देतो, कोणालाच धरून देतो.
बरं बरं बरं. आणि कटफळला ज्यावेळेस गुलाल केला त्यावेळेस बाईट झाली की नाही?
हो, झाली होती.
बरं बरं, झाली होती.
हा,
आणि आता पहिरे करायला काय अडचण वगैरे?
पैरे करायला अडचण होती थोडीफार नाही का, कारण आता जे काही आहे बैल, आता बैल आपला मस्त पळतो, पण बैल पळून पण काही उपयोग नाही, नाही का, वायदे मागतात, याला फोन केला त्याला फोन केला, 20,000 द्या 30,000 द्या, बैल पळतोय आपला, बैल पळत नसेल तर आपण 100% वायदे देऊ.
हां हां हां, बरं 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 बरं. हां,
पण आता
आज काय वाटलं होतं तुम्हाला, आज मैदानात गाड्यांची संख्या किती असेल, काय अंदाज होता का?
बऱ्याच गाड्या येतील तरी पण होत्या, बऱ्याच गाड्या होत्या तरी बी.
बरोबर, एक से बडकर एक गाडी होती, अतिशय
हा, सगळ्यामध्ये सगळ्या गटामध्ये टॉपच्याच गाड्या होत्या.
टॉपच्या गाड्या होत्या.
गबरबल.
दादा, काय सांगाल बुलेटच्या विषयी?
बुलेट शांत बैल आहे, फक्त मैदानात एकालाच धरून देतो फक्त.
हां, बरं बरं, मालकालाच.
हो, मालकालाच.
तुमचं नाव काय दादा?
मा दादा माकर डोंजी.
दादा, बरं बरं.
हो,
आणि कसं काय आज अचानक पायरा झालता ना?
आमचा रात्रीत पायरा झाला, त्यांना म्हणलं कोरेगाव खेळू, ते म्हणले नाही रान चांगले पळायला, इथंच खेळू म्हणले, गाडी नंबर करीन म्हणले.
हां,
मग म्हणलं चालतं इथंच हाणू म्हणलं, तुमच्या इच्छेने हो द्या.
बरं बरं बरं. त्यानुसार नियोजन करण्यात आलं होतं.
हो, मन दोन्हीकडून नाही का मन मोकळं झालं, त्यामुळे झाला गुलाल आमचा आज.
हां, बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला, तुमचं अभिनंदन दादा. आज जे लोणंदचं मैदान झालं, या लोणंदच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची बैलजोडी ठरली, ती म्हणजे अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांचा तेजा आणि त्याच्या जोडीला पळा राजा. आपल्या समेत राजा बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
माझं नाव राजाराम बापूराव बाबर.
बरं, कशा पद्धतीने आज पायऱ्या करण्यात आला, तर काय सांगाल पायऱ्याच्या विषयी?
पायरा असंच नानानेच हे केलं. पायरा नानानीच हे जोडून घेतला.
बरं बरं. गाडी कशी पळेल दादा?
गाडी एक नंबर पळाली.
बरं बरं. नानांनीच चालवलं की गटाला?
हो, नाना गट गट सेमी फायनल नानानीच गाडी आणली.
गटाला किती नंबर गटातनं पळाला तुम्ही?
गट पळालो आम्ही 18मध्ये.
तास किती होतं?
तास 3 नंबर तास होतं.
आणि सेमी
सेमीला 2 नंबर तास.
2 नंबर, 2 नंबर तास.
नंबर
आणि फायनलला किती तासात ना कडनी पळाला, पण आज जबरदस्त स्पीड लागलं होतं राजा आणि तेजाच्या गाडीला.
फायनलला 1 नंबर तासानं पळालो. हा, हो.
चर्चा पण लय झाली, तर त्याच्याविषयी काय सांगाल त्या जोडीच्या विषयी?
जोडीचं म्हणजे चांगलीच पळायला जोडी आणि नानानं आम्हाला आपलं घेतले सांभाळून, त्याच्याबद्दल धन्यवाद.
बरं बरं. गाव कुठलं तुमचं दादा?
आमचं वाळूज, बापूदादा वाळूजकर, बाब्या बैलाचा मालक, त्यांचा मी मुलगा आहे, त्यांचाच बैल आहे हो.
बर बरं बरं. बरं बरं. तेजाच्या विषयी काय सांगाल?
त्याच्या एक नंबर बैल आहे.
हां
म्हणजे आम्हाला चांगला बैल भेटल्यामुळं आम्ही म्हणजे इथवर पोचलो.
हां, बरं बरं. चला, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा. पुढचं कसं काय नियोजन आहे, कुठं पळालं राजा?
आता अजून काय नाही, बघूया की.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत अजय शेठ यांचे चिरंजीव आहेत.
थांबा, लावू द्या.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव आशुतोष अजय जाधव आहे.
बरं बरं. आणि गाव कुठलं तुमचं दादा?
कलेढोण.
कलेढोण. आणि प्रॉपर व्यवसायासाठी कुठं असता?
मी मुंबईला असतो.
बरं बरं. काय सांगाल आज नानांनी गाडी कशी चालवली?
नाही, गाडी खूप छान चालवली आपली आज.
मित्रांनो, नाना जरा बाहेर गेलेत, गाडी चालवून अर्जंट त्यांना काम आल्यामुळे ते हां तिकडे बाहेर गेले.
हो, त्यांना थोडं काम होतं, त्यामुळे अर्जंटली बाहेर गेले थोडेसे.
हे थांबले होते, यांची मुलाखत घेतोय आपण त्यासाठी. तर काय सांगशील नानांच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगशील?
नाना काय आपलं मास्टर माइंडच आहेत.
होय. आज त्याच्या 2 नंबरचा मानकरी ठरला आहे, एवढं मोठं मैदान होतं, 300 350 गाडी होती, काय सांगशील त्याच्याविषयी?
हो. हो.
आणि कडनी पळून 2 नंबर केलाय,
काय अभिनंदन झाला, आनंद झाला.
आनंद झाला. हां, बरं, कसं काय आगामी नियोजन काय? नाना काय म्हणले, त्याच्या कुठल्या मैदानात दिसेल?
आता लवकरच येईल पुढं मैदानात. अजून काही नियोजन नाही, होईल लवकर मैदान.
बरं, लवकर दिसेल ना? बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
हां.